मी आज तुम्हाला छो छोले भटुरेची भाजी कशी बनवायची हे सांगणार आहे, जे सगळ्यांना आवडतात छोले भटुरे. अगोदर मी टोमॅटो धुवून घेतले. त्यानंतर कुकरमध्ये रात्री मी व्हाईट चणे भिजू घातले होते. सहा ते सात तास भिजवायचे असते नॉर्मली. मी रात्रीच भिजवून घेते. जर मला सकाळी भाजी बनवायची असेल तर मी रात्री भिजवून घेते आणि सकाळी मी ते कुकरमध्ये लावून घेतलं. त्यामध्ये खडा खडे मसाले टाकले, इलायची, लवंग आणि तेजपत्ता आणि मीठ टाकून कुकर गॅसवर स्लो फ्लेमवर ठेवून घेतले. त्यानंतर ग्रेव्ही बनवण्यासाठी दोन टोमॅटो, दोन कांदे, दोन चार लसणाचे पाकळ्या, दोन तीन मिरची, थोडंसं अद्रक घेतलं आणि ते बारीक बारीक काप करून मिक्सरच्या सगळ्यात शेवटच्या, म्हणजे आपण ज्या पात्रात चटणी बनवतो एकदम बारीक होते अशा पात्रात मी काढून कट करून टाकून घेतलं. बा अशा प्रकारे बारीक बारीक काप करून घेतले. मग मिक्सरमध्ये बारीक ग्रेव्ही बनवून घेतली. हे पहा, अशा प्रकारे मी ग्रेव्ही बनवून घेतली. त्यानंतर मी कुकरची स्लो फ्लेमवर एक शिटी होऊ दिली आणि पूर्ण वाफ निघून गेल्यानंतरच कुकरचं झाकण काढायचं. छान वाफ वाफ निघू द्यायची. त्यानंतर ग्रेव्ही बनवण्यासाठी मी पॅन गॅसवर ठेवून घेतले. त्यामध्ये तेल टाकले, जिरे मोहरी टाकून घेतली आणि ती ग्रेव्ही बनवलेली तेलामध्ये छान टाकून घेतली. कोणी कोणी प टोमॅ टोमॅटोची ग्रेव्ही नंतर टाकतात, पण मी सर्व एकदाच टाकते. स्लो फ्लेम करून छान सात ते आठ मिनिट मी छान ते ग्रेव्ही तेलामध्ये शिजवून घेतली. कोणत्याही भाजीची चव ही ग्रे ग्रेव्ही शिजवल्यावरच असते, कारण ती कच्ची कच्ची राहिली तर ते टेस्ट वेगळीच लागते असं वाटते मला. त्यामुळे मी कोणतीही भाजी छान शिजवायची, कारण ते कच्चे असतात सर्व. मध्ये मध्ये हलवलं, अशा प्रकारे हलवले आणि झाकून आठ ते दहा मिनिट स्लो फ्लेमवर मी ते छान शिजवून घेतले. तोपर्यंत मी कुकर काढून पाहत आहे. हे पहा, त्यामध्ये व्हाईट चणे हे पहा शिजलेत का बघत आहे. ते तपासण्यासाठी मी त्यामधले खडे मसाले काढून घेतले, कारण त्याचा फ्लेवर सगळा निघालेला असेल. त्यामुळं हे पहा, असं हाताने मऊ झालेले दिसले तरी शिजले समजायचे. हे पहा, अशा प्रकारे मध्ये मध्ये मी ग्रेव्हीला हलवत होते.
त्यानंतर त्यामध्ये मसाले टाकून घेतले, धनिया पावडर, हळद, तिखट टाकून घेतलं. तिखट आपल्या चवीनुसार टाकायचं. मसाला टाकून घेतला, छोले भटुरे मसाला म्हणून भेटतो ते टाकून घेतलं. थोडंसं आंबटपणासाठी एक चमचा मी लेमन रस टाकून घेतलं. आणखीन काळा मसाला थोडासा टाकून घेतला. आणि मी ते उकडलेले व्हाईट चणे सात आठ चणे मिक्सरमधून काढून त्याची पेस्ट बनवून घेतली, कारण हे ग्रेव्ही छान घट्ट बनते ते पेस्ट टाकल्यानंतर. हे पहा, थोडीसे चणे मिक्सरमधून बारीक पेस्ट करून टाकून घेतली. त्यानंतर मी ते उकडून घेतलेले चणेसुद्धा टाकत आहे. छान ते मिक्स करून घेतले. सेंधा नमक टाकून घेतला, कारण मी नमक वापरत नाही, सेंधा नमकच वापरतो, त्यामुळे सेंधा नमक टाकून घेतले. त्यामध्ये मी ते व्हाईट चणे उकडलेले पाणी काढून घेतलं होतं ते पण टाकून घेतले आणि छान शिजवण्यासाठी झाकण लावून ठेवून दिलं. हे पहा, अशा प्रकारे मस्त भाजी, वास तर एवढा मस्त यायला ना, बापरे, खूपच छान. हे भाताबरोबरही खूप छान लागते आणि पुरी पुरीसोबतही खूप छान लागते. अशा प्रकारे सर्व केली, सगळ्यांना खूप आवडली बरं का.